नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण दोन पद्धतीने बाजरीची भाकरी कशी बनवायची ते पाहूया. बाजरीची भाकरी बनवण्यासाठी मी एक वाटी घेतलेला आहे बाजरीचं पीठ आणि त्याला एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाणी आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. किती पाणी लागेल ते मी शेवटी दाखवते, पण पीठ मळताना असं थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही आहे. पीठ मळताना पहिल्यांदा पीठ घट्ट मळायचं आहे, नंतर पाण्याचा हात लावून पीठ मऊ करून घ्यायचं आहे. ते बघा, असं ह्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ चांगला गोळा तयार झालेला आहे. तर अर्धी वाटी फक्त पाणी लागलेलं आहे आपल्याला एका भाकरीसाठी. आता ह्या पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ असं मऊ करून घ्यायचं. आता पाणी टाकायचं नाही, फक्त हात बुडवायचा आहे पाण्यामध्ये. तर असं मळून मळून पीठ मऊ करून घ्यायचं आहे. तर आता पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता भाकरी करून घ्यायची आहे. पीठ मळणं फार गरजेचं आहे चांगलं आणि घट्टच ठेवायचं आहे पीठ. आता दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि पीठ आहे ना बाजरीचं एकदम चांगलं बारीक दळलेलं असावं, म्हणजे भाकरी चांगली येते. आता ताटावर आपल्याला पीठ टाकायचं आणि पीठ थोडंसं जास्त टाकायचं आहे, जेणेकरून आपली भाकरी सरकली पाहिजे हाताने. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला दाखवल्याप्रमाणे भाकरी थापून घ्यायची आहे. पहिल्यांदा भाकरी बनवताना नेहमी छोट्या छोट्या भाकऱ्या बनवायच्या, जसं आपण फुलके बनवतो ना अशा छोट्या छोट्याच भाकऱ्या बनवायच्या, म्हणजे भाकरी तुम्हाला जमेल. जे नवीन शिकणारे आहेत, ज्यांना अजिबात भाकरी जमत नाही, तर त्यांनी ह्या पद्धतीने भाकरी बनवायची आहे. हे बघा, पाहिजे तेवढी पातळ थापता येते भाकरी. भाकरी आपल्याला बनवायच्या आधी तवा गरम करायला ठेवायचा, म्हणजे भाकरी झाल्या झाल्या तव्यावर टाकता येते. आता जी आपण पिठाचा भाग आहे तो वरच्या बाजूला यायला पाहिजे. ह्या पद्धतीने भाकरी टाकून घ्यायची आणि लगेच पाणी लावून घ्यायचं आहे आणि कडांना पूर्ण पाणी लावून घ्यायचं आहे. आधी गॅस बारीक ठेवायचा आणि नंतर थोडासा मीडियम ठेवायचा. याच्यात हवा भरलेली आहे ती ह्या पद्धतीने काढून घ्यायची, म्हणजे आतमध्येपर्यंत भाकरी व्यवस्थित शेकेल. आणि त्याचं पूर्ण वरचं पाणी सुकलं की भाकरी पलटी करायची. हे बघा, आता भाकरी चेक करायची आपल्याला, खालच्या बाजूने व्यवस्थित भाजली आहे की नाही ते. आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची आहे. आणि तवा खूप जास्त गरम करायचा नाही. त्याच्यानंतर भाकरी काढून घ्यायची आणि आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. अशी शेगडी असेल तर शेगडीवर भाजा, तेव्हा थोडासा गॅस कमी जास्त करून भाजायची आहे. हे बघा, मस्त भाकरी फुगली आहे.
आपली एक भाकरी तयार झाली आणि जास्त कडक पाहिजे ना तर तव्यावर थोडा वेळ ठेवली की चांगली कुरकुरीत पण भाकरी होते. आता दुसरी भाकरी बघूया. तर पाऊण वाटी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ. तर मी बाजरीच्या पिठामध्ये आधीच तांदूळ टाकलेले, त्याच्यामुळे मी एकच चमचा तांदळाचं पीठ घेते. जर तुम्ही बाजरीमध्ये तांदूळ नसतील तर त्याच्यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, दोन्ही चांगलं मिक्स करायचं आहे. बऱ्याच वेळा बाजरीचं पीठ काय होतं, जाड दळलेलं असतं, त्यावेळेला भाकरी येत नाही, त्यावेळेला तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे. आणि परदेशात तर भाकरी अजिबात बनत नाही, त्यावेळेला पण तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे. आणि चांगलं उकळलेलं पाणी घ्यायचं आहे. पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे चांगलं उकळलेलं, टोपात उकळलं आहे आणि मी वाटीत घेतलं आहे म्हणून मी हात लावू शकते. आता हे पाणी याच्यात टाकून घ्यायचं आहे. तर एक वाटीला पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे उकळलेलं आणि चांगलं मिक्स करायचं आहे दाखवल्याप्रमाणे असं. हात भाजेल म्हणून पहिलं चमच्यानेच असं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लगेच आता हे मळून घ्यायचं आहे गरम गरम असतानाच. तर थोडंसं पातळ वाटत असेल तर थोडंसं बाजरीचं पीठ लावायचं, अगदी थोडंसं लावलं आहे मी, पण पीठ एकदम पातळ करायचं नाही आहे, नाहीतर मग पीठ जास्त वापरायला लागतं. आता हे चांगलं मऊ करून घ्यायचं आहे पीठ. तर असं पीठ जर बनवलं ना तर तुम्ही भाकरी लाटूसुद्धा शकता, पण बनवताना नवीन शिकणाऱ्यांनी अगदी छोट्या छोट्या भाकऱ्या बनवा. याला बघा चिकटपणा थोडासा जास्त आलेला आहे तांदळाचं पीठ वापरल्याने. तर जेव्हा भाकरी बनत नसेल ना तुमची, पीठ जास्त बारीक दळलेलं नसेल त्यावेळेला तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे. तर मी आता थापूनच दाखवत आहे भाकरी. लाटूनसुद्धा आरामात होते आणि उकड घेऊनसुद्धा भाकरी केली जाते. तुम्हाला पाहिजे तर सांगा मला, तो पण व्हिडिओ मी बनवते. तर ह्या पद्धतीनेच आपल्याला पहिली भाकरी बनवली त्याच पद्धतीने आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने थापायची भाकरी आणि दाखवल्याप्रमाणे उलटी टाकायची आहे आणि लगेच पाणी लावून घ्यायचं आहे ह्या भाकरीला. कडांना नेहमी पाणी लावायचं पहिलं. गॅस बारीक ठेवा म्हणजे हात भाजणार नाही. पाणी सुकलं की परत भाकरी पलटी करायची. आता सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची. पहिल्यांदा खालच्या बाजूने भाजून घ्यायची भाकरी. हात भाजत असेल तर कालथ्याने अशी दाबून दाबून भाकरी भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गॅसवर ठेवायची अशी. थोडासा गॅस मोठा करायचा आहे. तर ह्या पद्धतीने भाकरी बनवायची. हे बघा दोन्ही भाकऱ्या झाल्या, दोन्ही भाकऱ्यांमध्ये काही फरक नाही आहे, तशाच लागणार खायला. फक्त एकामध्ये आपण तांदळाचं पीठ जास्त वापरलेलं आहे. तर ही थोडीशी पिवळी दिसते ना, तर मी भाजी केलेली तव्यावर, त्यामुळे थोडीशी पिवळी दिसते भाकरी. तर मस्त अशा भाकऱ्या, तर अशी भाकरी बनवून बघा, नवीन शिकणाऱ्यांना पण भाकरी जमेल.